सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येकाकडंच गणपती बरोबर गौरी पूजन म्हणजे गौरी गणपती पूजन होत नाही. काही घरांमध्ये गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पांची स्थापना केली जाते, पूजा सेवा केली जाते, तर काही घरांमध्ये गौरी गणपती सण साजरा केला जातो. आता ज्यांच्या घरात गौरी पूजन होतं अगदी सोन्याहून पिवळं, पण जर तुमच्याकडं गौरी पूजन होत नसेल तर आपण प्रत्येक महिलेने एक सप्टेंबर सोमवार दिवशी गौरी मातेची पूजा म्हणजेच आपल्या कुलदेवी आईची पूजा सेवा करायची आहे. या सात गोष्टी आवर्जून महिलांनो घरात करा. गौरी गौरी मातेचा हा उत्सव आपण साजरा करत असाल किंवा नसाल तरी पण आपल्या कुलदेवीच्या सेवेत महिलांनो या सात गोष्टी आपल्याला करायच्या आहे. गौरी पूजन केल्याचंच आपल्याला फळ प्राप्त होणार आहे. गौरी माताच ही साक्षात लक्ष्मी आहे आणि या दिवशी आवर्जून नवमी सुद्धा आलेली आहे. बघा, या वर्षी नवमीला ग गौरी पूजन साजरं केलं जाणार आहे. बऱ्याच वर्षांनंतर असा योग जुळून आलेला आहे. म्हणजे सप्तमी, अष्टमी, नवमी या तीन दिवसात गौरी गौरी मातेचा हा सण साजरा केला जातो. सप्तमीला देवी आईला घरी आणलं जातं, आव्हान केलं जातं. अष्टमीला देवी आईची पूजा केली जाते आणि नवमीला विसर्जन केलं जातं. तर या वर्षी अष्टमीला गौरीला आवाहन करणार आहे, नवमीला देवी आईची पूजा केली जाणार आहे, गौरी पूजन, आणि दशमीला गौरी आईचं विसर्जन होणार आहे. तर एक सप्टेंबरला बघा गौरी गणपती हा सण मोठ्या आनंदाने उत्साहाने सगळीकडे साजरा होणार आहे. त्यात नवमी आलेली आहे. या दिवशी महिलांनो आपल्या कुलदेवीच्या सेवेत या सात गोष्टी आवर्जून करा. गौरी गणपती प्रसन्न होतील आणि तुमचं सात पिढ्यांचं दुःख दारिद्र्य दूर होईल, सुख संपत्ती संतती प्राप्त होईल तुम्हाला. तर एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार महिलांनो सकाळी लवकर उठून घर दार स्वच्छ करायचं आहे आणि या दिवशी गौरी पूजली जाणार आहे बऱ्याच घरांमध्ये. अगदी तशाच पद्धतीने आपल्याला सुद्धा आपल्या घरात गौरी पूजन म्हणजे आपल्या कुलदेवी आईचं पूजन करायचं आहे. आपली माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल तुमच्याकडं किंवा तुमच्या कुलदेवी आईचा टाक असेल तर सोमवारी लवकर उठायचं आहे आणि आपल्या देवी आईच्या मूर्तीवर रांगोळ वगैरे करून आपलं घरदार माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी अतिशय पवित्र आणि सुंदर सजवून वगैरे आपला उंबरठा पूजन करायचा आहे आणि देवघरातील देवी आईच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडं जर केशर असेल तर केशर मिश्रित दुधाने देवी आईला अभिषेक घाला. नसेल थोडीशी हळद पाण्यात टाका किंवा दुधात टाका आणि हळदीच्या पाण्याने किंवा दुधाने देवी आईला धु न्हाऊ घालायचा आहे, म्हणजेच अभिषेक करायचा आहे. नंतर स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल किंवा देवी आईची मूर्ती, देवी आईचा टाक असेल, नंतर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि तांदळाच्या राशीवर तुम्हाला देवी आईची स्थापना करायची आहे. तांदळाच्या राशीवरच करा. त्याचबरोबर विड्याची पानंसुद्धा देवी आईच्या पूजेत तुम्हाला देवी आईला अर्पण करायची आहे. आपण पानाचा विडा वगैरे तर अर्पण कराच, पण देवी आईला तुम्ही पानांची माळ जर घातली, पाच पानांची, अकरा पानांची, त्यात थोडीशी झेंडूची फुलं आणि पाच पानं जरी विड्याची अर्पण केली ना देवी आईला, देवी आई खूप प्रसन्न होईल. देवी आईची पूजा पानांच्या विड्या विड्याच्या पानांशिवाय अपूर्ण आहे. म्हणून या दिवशी महिलांनो पाच पानं का होईना देवी आईला अर्पण जरूर करा. आपली कुलदेवी माता लक्ष्मी आणि तीच तर गौरी माता आहे. भादव्याच्या म्हणजेच भाद्रपदाच्या सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तीन दिवसाचा हा गौरी पूजनाचा काळ असतो. पहिल्या दिवशी गौराईला आवाहन करून घरी आणले जाते. दुसऱ्या दिवशी दुर्गाष्टमीला माहेरवाशीण म्हणून आलेल्या गौराईला, महालक्ष्मीला गोडाधोडाचा, घावणगोडाचा, खीरपूर्णाचा नैवेद्य दाखवला जातो. तर तिसऱ्या दिवशी एखाद्या सवाष्णीची ओटी भरावी, जेऊ घालावं, संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी आणि गौराईचे विसर्जन केले जाते. त्या व्यक्तीला अक्षय सुख मिळते, संपत्ती संतती भरभरून तिच्या घरात वाढत राहते, मुलाबाळांची प्रगती होते. अशी ही गौरी पूजनाची परंपरा आहे. तुमची परंपरा जशी आहे महिलांनो, अगदी तशाच पद्धतीने तुम्हाला गौराईचा सण साजरा करायचा आहे. तर यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये गौरी आवाहन हे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजेच रविवार दिवशी होणार आहे. तर एकतीस ऑगस्टला रविवार रोजी अष्टमी आलेली आहे आणि या दिवशी गौरी आवाहन आहे, म्हणजे गौरी मातेला घरी आणलं जाणार आहे. तर दुपारी चार वाजेपर्यंतच आपल्याला अगदी दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांपासून ते चार वाजेपर्यंतच आपल्याला गौरी मातेला घरी आणायचं आहे, म्हणजेच आवाहन करायचं आहे. तर दुपारी चार ते सहा हा अशुभ काळ असणार आहे. तुम्ही चार वाजेच्या आतच तुमच्या गौरी आईला घरी आणायचं आहे. एकतीस ऑगस्टला दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांपासून ते संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत हा गौरी आव्हानाचा हा काळ आहे. अनुराधा नक्षत्रावर आपली गौरी घरी येणार आहे, तरी पण चार वाजेनंतर हा राहूचा अशुभ काळ सुरू होणार आहे. म्हणून चार वाजेच्या आतच आपल्या गौरी आवाहन करून घरी आणायचे आहे. सर्व महिलांनी हा नियम जरूर पाळायचा आहे. तुम्ही जर अशुभ काळ मानतात आणि आपली वर्षातून आपण महालक्ष्मी गौरी पूजन करत असतो, आईला घरी आणत असतो, आवाहन करत असतो, तर या अनुराधा नक्षत्रावर तुम्ही चार वाजेच्या आतच आपल्या गौराईला घरी आणायचं आहे, आवाहन करायचं आहे. चार वाजेनंतर अशुभ काळ सुरू होणार आहे. एक सप्टेंबरला सोमवारी ज्येष्ठ गौरी पूजन आलेलं आहे. नवमीच्या दिवशी यावर्षी बऱ्याच वर्षांनी असा योग जुळून आलेला आहे की नवमीच्या दिवशी ज्येष्ठा गौरी पूजन होणार आहे. सोन्यासारखा दिवस आहे. तर एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार दिवशी ज्येष्ठा गौरी पूजन केले जाणार आहे. अगदी परंपरेनुसार आपल्या घरात पूजा वगैरे होत असते. तर पहाटे पाच वाजून एकोणसाठ मिनिटांपासून संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत आपल्या घरात ज्येष्ठा गौरी पूजन केले जाणार आहे. फक्त सकाळी सात ते नऊ या अशुभ काळात आपल्या घरात गौरी पूजन करू नका महिलांनो. तुम्ही जर राहूचा अशुभ काळ मानतात तर सोमवारी एक सप्टेंबरला ज्येष्ठा गौरी पूजनच्या दिवशी सकाळी सात ते नऊ, सकाळी सात वाजेपासून ते नऊ वाजेपर्यंत हा राहूचा अशुभ काळ असणार आहे. तुम्ही जर अशुभ काळ मानतात तर या दोन तासाच्या अशुभ काळात चुकूनसुद्धा आपल्या घरात गौराई पूजन करू नका. तुम्ही घरदार स्वच्छ करून तुमच्या गौराईची पूजा सकाळी नऊ वाजेपासून अगदी संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत करू शकता. संपूर्ण दिवस हा शुभच आहे, अतिशय शुभ आहे. आपल्या घरात गौरी माता महालक्ष्मी पूजनासाठीच हा सोन्यासारखा दिवस आहे. फक्त सकाळी सात ते नऊ हा दोन तासाचा राहू काळ असणार आहे. या वेळात, या काळात चुकूनसुद्धा गौराईचं पूजन करू नका. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे दोन सप्टेंबर मंगळवार रोजी रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत तुम्ही गौरी विसर्जन करू शकतात. संपूर्ण दिवस तो पण शुभच आहे. बघा, एकतीस ऑगस्टला आपण गौराईला आवाहन करणार, एक सप्टेंबरला ज्येष्ठा गौरी पूजन करणार आणि मंगळवार दोन सप्टेंबरला गौरीचं विसर्जन होणार आहे. रात्री जवळजवळ तुम्ही दहा वाजेपर्यंत गौराईचं विसर्जन करू शकता. शुभच वेळ, शुभच काळ आहे.
फक्त एकतीस ऑगस्टला गौराईचं आवाहन करताना संध्याकाळी चार ते सहा हा दोन तासाचा अशुभ काळ असणार आहे, राहूचा काळ असणार आहे. आणि एक सप्टेंबरला सोमवारी ज्येष्ठा गौरी पूजनाच्या दिवशी सकाळी सात ते नऊ हा सुद्धा दोन तासाचा राहू काळ, अशुभ काळ असणार आहे. तुम्ही जर वा अशुभ काळ मानतात तर या दोन दोन तासाच्या अशुभ काळात गौरीचा आवाहन पण करू नका आणि गौरी पूजन पण करू नका. बाकी संपूर्ण दिवस हा शुभच आहे. गौरींचे आगमन हे नक्षत्रानुसार होत असते. यावर्षी अनुराधा नक्षत्रावर गौरींचे आगमन होणार आहे. एक ज्येष्ठा गौरी आणि दुसऱ्या गौराईला कनिष्ठा गौरी असे म्हटले जाते. भाद्रपदात भाद्रपदाच्या महिन्यात तळ्याच्या काठी जावं, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्यानं धुवावे, ज्येष्ठा गौर आणि कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी घावन गौर, तिसरे दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाष्णीची ओटी भरावी, जेऊ घालावं, संध्याकाळी हळदी कुंकू वाहून विसर्जन करावं. असा हा तीन दिवसाचा गौराईचा सण असतो. गौरी म्हणजेच गणपती मा बाप्पांची माता आई पार्वती आहे, म्हणजेच महालक्ष्मी. या गौरी रूपात गणपतीला सप्तमी, अष्टमी, नवमी घरी येतात गणपतीत, तर घर आपलं सुखाने भरून देतात. आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदावी, मुलाबाळांचं कल्याण व्हावं, नवरा बायकोमध्ये सौख्य राहावं, अर्थातच संपूर्ण कुटुंबाचं कल्याण व्हावं या अर्थानेच आपण गौराईचं पूजन करत असतो. ज्यांच्या घरी गौरी पूजन आहे त्यांच्याकडून तर देवी आईचं पूजन होणारच आहे. ज्यांच्याकडं गौराई बसवली जात नाही त्यांनी या दिवशी माता कुलदेवी, आपली माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा देवी आईची पूजा करावी. आपल्या कुलदेवी आईला, माता लक्ष्मीला कुंकुमार्चन करावं, वेणी अर्पण करावी, लाल फुलं अर्पण करावी, पानाचा विडा अर्पण करावा, साडी चोळीची किंवा खणा नारळाची ओटी भरावी आणि अन्नपूर्णा मातेला धान्य अर्पण या दिवशी महिलांनो जरूर करा. देवी आईला तुम्ही तांदळात ठेवत ठेवतो आपण, माता अन्नपूर्णाला या दिवशी तांदूळ बदलून घ्यावे आणि देवी आईला आपण जसं माता लक्ष्मीला कुंकुमार्चन करतो तसं अन्नपूर्णा देवी आईला आपल्याला धान्य अर्पण करायचं आहे. तुम्ही सप्तधान्य अर्पण करू शकता या दिवशी किंवा फक्त अख्खे तांदूळ अक्षता अर्पण केल्या तरीही चालेल. नंतर त्या अक्षतांची तुम्ही नंतर खीर बनवून खाल्ली, देवांना नैवेद्य दाखवला तरीही चालेल. या दिवशी देवी आईला कुंकुमार्चन करा, अन्नपूर्णा देवी आईला धान्य सप्तधान्य अर्पण करा किंवा तांदूळ नक्की अर्पण करा. गणपती बाप्पाला दुर्वा, देवी आईला वेणी, पत्री अर्पण करा. त्याचबरोबर या दिवशी देवी आईला खिरीचा नैवेद्य महिलांनो जरूर दाखवा. तांदळाची खीर बनवा, शेवयांची बनवा. तांदळाच्या खिरीला खूप महत्त्व आहे. तांदळाच्या खिरीचा नैवेद्य आपल्या महालक्ष्मीला, गौराईला नक्की दाखवा.
खिरीमध्ये थोडेसे मखाने टाकता आले महिलांनो तर नक्की टाका, यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. या खिरीचा नैवेद्य या दिवशी आवर्जून दाखवा. तांदळाच्या खिरीतच थोडेसे मखाने बारीक करून टाका आणि तुम्ही या खिरीचा नैवेद्य देवी आईला जरूर दाखवायचा आहे. तुमच्या घरात गौरी पूजन होत असेल किंवा नसेल तरी पण प्रत्येक महिलेने आपल्या देवघरात माता लक्ष्मीला, आपल्या कुलदेवीला या खिरीचा नैवेद्य जरूर दाखवा. त्याचबरोबर या दिवशी एखाद्या सवाशीण स्त्रीला तुम्हाला जेवायला घालता आलं तर नक्की घाला, तिची ओटी भरा. तुम्हाला जर सवाशीण स्त्री नाही मिळाली तर घरीच आपल्या कुलदेवी आईची ओटी भरा. एका ताटात खण नारळ घ्या, तांदूळ, हिरव्या बांगड्या, शृंगाराचे सामान, अकरा रुपये किंवा एकवीस रुपये दक्षिणा, वेणी, पानाचा विडा अशी संपूर्ण ओटी. ओटीत काय साहित्य असतं प्रत्येक महिलेला माहीतच आहे. छान अशी साजरं संगीत ओटी भराय ओटी ठेवायची एखाद्या ताटात आणि कुलदेवी समोर बसायचं आहे. आसन घेऊन ओटीचं ताट छातीजवळ घ्या, तुमच्या हृदयाजवळ घ्या. देवी आईला प्रार्थना करायची आहे, हे गौरी आई, माता लक्ष्मी, माझी कुलस्वामिनी, मी आज नवमीच्या दिवशी गौरी पूजनाच्या दिवशी तुझी खणा नारळाची किंवा साडी चोळीची ओटी भरत आहे, कबूल करून घे. अखंड सुख सौभाग्य संपत्ती संतती प्राप्त होण्याचा मला भरभरून आशीर्वाद दे. माझ्या कुटुंबाचे, माझ्या लेकरा बाळांचे कायम कल्याण कर. सुख दुःखात माझ्या पाठीशी उभी राहा. दिलेले सुख सौभाग्य अखंड वाढू दे, असं बोलून देवी आईची तुम्हाला ओटी भरायची आहे. नंतर ती ओटी तुम्ही एखाद्या मंदिरात चढवली किंवा देऊन आलात एखाद्या मंदिरात तरीही चालेल, किंवा तुमच्या घराजवळ एखादी सवाशीण स्त्री असेल, तुम्हाला तिला द्यायची असेल, नाहीच कोणी, तुम्ही ते ओटीचं साहित्य तुम्ही स्वतः जरी वापरलं तरीही चालेल. खण असेल तुम्ही शिवून घ्या, ब्लाऊज पीस वगैरे असेल, साडी असेल तुम्ही वापरू शकता, काचेच्या बांगड्या, स-, सर्व साहित्य असेल साज शृंगाराचं तुम्ही स्वतः वापरायचं आहे. या दिवशी देवी आईची कापूर आरती करायची आहे. माता अन्नपूर्णा देवी आईला धान्य जरूर अर्पण अर्पण करा. या दिवशी महिलांनो वाटीभर धने देवी समोर, आपल्या माता लक्ष्मी समोर, कुलदेवी आईचा फोटो असेल, टाक असेल किंवा अन्नपूर्णा देवी आईची मूर्ती असेल, देवघरात एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये तुम्हाला थोडेसे धने घ्यायचे आहे आणि त्यावर एक खडी साखरेचा खडा ठेवा. यामुळे तुमच्या घरात अन्न धान्य धन धान्य लक्ष्मी कायम वाढत राहील. त्या धन्याचा आणि खडी साखरेचा देवी आईला नैवेद्य जरूर दाखवा. दिवस रात्र ते धने आणि खडी साखर देवी आई समोर ठेवा. नंतर तुम्ही ते धने आणि खडी साखर तुम्ही स्वतः तुमच्या कुटुंबातील व्यक्तींनी प्रसाद स्वरूप खायचा आहे. देवी आईला पानाचा विडा, तांबूल या दिवशी नक्की अर्पण करा. देवीला गोड नैवेद्य झाल्यावर पानाचा विडा आणि तांबूल या दिवशी आवर्जून अर्पण करा महिलांनो.
खायच्या पानांचा विडा तुम्ही सणावाराला गणपती बाप्पांना सुद्धा अर्पण करू शकतात. देवी आईला या दिवशी तर गौराई पूजनाच्या दिवशी आपण आपल्या कुलदेवीला गौरी मातेला पानाचा विडा किंवा तांबूल या दिवशी जरूर अर्पण करा. तुम्ही घरी बनवा किंवा तुम्ही पान स्टॉलच्या दुकानातून विकत आणला तरीही चालेल. छान असा गोड पानाचा विडा अर्पण करायचा आहे. नंतर तो विडा तुम्ही जेवण वगैरे झाल्यावर देवी आईची पूजा, नैवेद्य, पाणी सर्व झाल्यानंतर रात्री झोपताना तो विडा तुम्ही पती पत्नीने किंवा घरातल्या सर्व व्यक्तींनी थोडा थोडा प्रसाद स्वरूप खाल्ला तरीही चालेल. या दिवशी तुम्ही देवघरात महिलांनो आवर्जून हा उपाय करायचा आहे. गौरी पूजनाच्या दिवशी सोमवारी नवमी आलेली आहे. या दिवशी प्रत्येक महिलेने आपल्या मुलांच्या सुख सुखासाठी, प्रगतीसाठी आपल्या देवघरातील दिव्यात ही एक वस्तू आवर्जून टाकायची आहे. दिवा स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. जो नेहमी दिवा लावता तोच घ्या. तुपाचा असेल फुलवात टाका, तेलाचा असेल दुहेरी वात टाका आणि दिव्याच्या खाली काहीतरी आसन द्या. दिव्याची हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे आणि दिवा प्रज्वलित करताना दिव्यात तुम्हाला फुलाच्या दोन लवंग, एक कापराचा तुकडा आणि तुम्हाला थोडीशी हळद दिव्यात आवर्जून टाका. तुमच्या आयुष्यात इतकं सोन्यासारखं सुख येणार आहे, मुलाबाळांची रात्रंदिवस प्रगती सुरू होणार आहे, असा हा दिवस आहे. म्हणून प्रत्येक महिलेने सोमवारी एक सप्टेंबरला गौरी पूजनाच्या दिवशी, महालक्ष्मी पूजनाच्या दिवशी, नवमीच्या दिवशी असा एक दिवा आपल्या देवघरात आवर्जून लावा. जास्तीचं तेल तूप टाकून ठेवायचं आहे. दिवा जास्त वेळ अखंड चालला तर अतिशय उत्तम. जास्त तेल तूप टाकून ठेवायचं आहे आणि या दोन तीन वस्तू आवर्जून टाका. दोन लवंग, चिमूटभर हळद आणि एक कापराचा तुकडा. या वासाने या वासाने माता महालक्ष्मी तुमच्यावर इतकी प्रसन्न होईल की तुमच्या घरातलं चांगलं सात पिढ्यांचं दुःख दारिद्र्य नष्ट करेल.